बीडच्या परळी तालुक्यातील पांगरी गावामध्ये Walmik Karad याच्या समर्थनार्थ बुधवारी दिवसभर ठिय्या आंदोलन केलं जात होतं. तहसील प्रशासनाच्या मध्यस्थीनं रात्री उशिरा हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. बीड परळी महामार्ग तसेच गावातील मोबाईल टॉवरवर आणि पाण्याच्या टाकीवर चढून तरुणांचं हे आंदोलन सुरू होतं. महामार्गावरील आंदोलनात महिला देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. अखेर तहसील प्रशासनाच्या मध्यस्थीनं हे आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलंय. पांगरीच्या ग्रामस्थांनी मागण्यांचं निवेदन तहसीलदारांना सुपूर्द केलं आहे.
आंदोलन सुरू होतं, आता तुम्ही आंदोलनस्थळी आले, गावकऱ्यांनी काय निवेदन दिलं आणि हे आंदोलन स्थगित झालं, तात्पुरतं स्थगित झालं, काय नेमकी आंदोलकांची मागणी?
या ठिकाणी मौजे पांगरी या गावातील उपस्थित जे दुपारपासून महिला आंदोलन करत्या होत्या त्यांनी या ठिकाणी प्रशासनास निवेदन दिलेलं आहे आणि परळी तालुक्यातील वाल्मिकांना कराड यांच्यावरील जे काही आरोप झालेले आहेत किंवा खोटे गुन्हे नोंद करण्यात आलेले आहेत ते राजकीय हेतूने प्रेरित केलेले आहेत आणि त्यांच्यावर अन्याय होत आहे आणि हा अन्याय दूर करावा यासाठी शासनास निवेदन दिलेलं आहे आणि ते प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी स्वीकारून आंदोलन त्यांचं मागे घेण्याची प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी त्यांना विनंती केली आणि सदरील विनंती त्यांनी या ठिकाणी आज मान्य केलेली आहे आणि त्यांचे जे काही आंदोलनातील निवेदन प्राप्त झालेले आहे ते शासनास पुढील कारवाई सादर करण्यात येईल आणि या निवेदनाच्या बरोबरच उपस्थित आंदोलकांना कुठलाही अनुचित प्रकार करू नये यासाठी प्रशासनाच्या वतीकडून आवाहन करण्यात आलेले आहे.